तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं वर्कआउट शेड्यूल आपलं लॅडर वर्कआउट आहे. हे लॅडर वर्कआउट तुम्हाला 100 मीटरच्या स्पीड इन्क्रीजसाठी खूप फायद्याचं आहे आणि त्याचे 7 ते 8 व्हेरिएशन आहे आणि तुम्ही ते 7 ते 8 व्हेरिएशनचे 3-3 सेट करायचे. हे वर्कआउट तुमचं कमीत कमी 40-45 मिनटं चालणार आहे. ते कसं करायचं पूर्णपणे बारकाईने बघा, याचा फायदा तुम्हाला 100 मीटरच्या स्पीडसाठी 100% होईल. पुढे येऊ द्या व्हिडिओ, तिथून रन कर थोडं. बघा, या पद्धतीने ज्यावेळेस आपली लॅडर संपती, एंड होती व एक्सरसाइज केल्यानंतर सेट, त्याच्यानंतर तुम्ही एक 20 मीटरची एक फास्ट स्प्रिंट करायची आहे आणि हळू पुढे जाऊन नॉर्मली थांबायचं आहे.
एकाच्यात एक घेत चालला असतं तरी चालला असतं.
तर या एक्सरसाइज करताना मुलं एक चूक करत असतात नेहमी. मुलं काय करतात, आपले जे फेस आहे तो वरती करताना मग हायनीज मारताय. तर अशा पद्धतीने करायचं नाही, जेणेकरून जर तुम्ही अशी एक्सरसाइज चुकीच्या केला तुम्हाला लोअर बॅक इंजुरी होण्याचे हाय चान्सेस आहे. त्यासाठी तुमची बॉडी इथं नॉर्मली बेंड झाली पाहिजे आणि हा पाय तुमचा वरती अपडाऊन झाली पाहिजे हायनीज करताना, याची तुम्ही काळजी घ्यायची एक्सरसाइज.
यस.
या एक्सरसाइजला तुम्हाला रन नाही करायचं हे लक्षात ठेवा. हे एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्ही थोडंसं स्टॉप होऊन जायचं. तुम्ही बघितलं असं या एक्सरसाइजमध्ये दोन्ही साईडने लेग वर्कआउट, म्हणजे लेग एक्सरसाइज दोन्ही साईडने करायचे नाही, तुम्ही एकच साईडने करशाल. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघून घ्या पूर्ण व्हिडिओ, पूर्णपणे लास्टपर्यंत बघा तरच एक्सरसाइज करा.
जवळ पण घे नाही, खाली पायांजवळ येऊ दे व्हिडिओ, लांबून नको.
याच्या एक्सरसाइज आहे पुढच्या, याने तुमच्या काप्समध्ये म्हणजे पायाच्या ह्या भागामध्ये पूर्णपणे ताकद येण्यासाठी एक्सरसाइज आहे. ह्या पण व्यवस्थित करायची आणि याची लँडिंग पाहायची तुमची अशी पाहिजे, तुम्ही फूट असं टेकू नका, एक्सरसाइज करणं पूर्ण असं पाहिजे, म्हणजे बरोबर याच्यावरती पूर्ण तुमच्या ताकद येण्यासाठी हे होतंय, तुम्हाला एक्सरसाइजचा फायदा होईल. एक्सरसाइज झाल्यानंतर मला माझ्याजवळ ठेवा. जशी एक्सरसाइज आपण ह्या बाजूने केली तशीच ही एक्सरसाइज आपल्याला ह्या पण बाजूने करायची या पद्धतीने, म्हणजे इकडून गेल्यानंतर परत इकडून लगेच तुम्ही स्टार्ट करायची. पूर्ण आपला लेग क्रॉस झाला पाहिजे या पद्धतीने इकडे असा पूर्ण एक्सरसाइजमध्ये. हा लेग क्रॉस करताना तुम्ही लक्षात आला असेल कसा क्रॉस होतोय ते पण बघून घ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला समजेल.
ही पण जी एक्सरसाइज ही तुम्हाला ह्या बाजूने पण करायची. बघा, इथून
त्या बाजून झाल्यानंतर लगेच तुम्ही रिटर्न येऊन या पद्धतीने पण करायचं. या सारख्या एक्सरसाइज ह्या तुम्ही पण करायचे, नाही तर तुम्ही एक साईड करशाल एक साईड स्किप करशाल असं नाही. दोन्ही साईडचे एक्सरसाइज आहे. ज्या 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 ठिकाणी मी सांगितलं की एक्सरसाइज दोन्ही साईडचे आहे तिथं तुम्ही दोन्ही साईडने एक्सरसाइज करायचे. ही एक्सरसाइज तुम्ही एकदाच करायची वर्कआउटमध्ये, पण फुल एकदम कोर होल्ड करून आणि पायाची फुल ताकद लावून ही एक्सरसाइज करायची.
काय करायची.
ह्या जम्पमध्ये तुम्हाला तीन प्रकार आहे. यामध्ये एक फ्रंट साईडने करायची, एक तोंड तुमच्या ह्या बाजूला करून, एक बॅक साईडला तोंड करून एक्सरसाइज करायची. आणि ह्या एक्सरसाइज झाल्यानंतर एंड झाल्यानंतर तुम्हाला स्प्रिंट करायची या साईडने, म्हणजे बघा इकडून ह्या पण जम्प करायच्या या पद्धतीने. त्याच्यानंतर तुमचा फेस डाऊन झाला पाहिजे या पद्धतीने, म्हणजे याचे पूर्ण सेट करायचे. एकदा स्टार्ट केल्यानंतर हे पूर्ण सोबत करायचे एक्सरसाइज. धन्यवाद.